नमस्कार. विज्ञान शिक्षणाच्या दुनियेत ना एक नवीन फॉर्म्युला येतोय. आज आपण हेच पाहणार आहोत की एका आधुनिक रसायनशास्त्र पदवीची रचना नेमकी कशी आणि का बदलली जात आहे.
रसायनशास्त्र पदवी म्हटलं की काय आठवतं? प्रयोगशाळा, ते किचकट रासायनिक समीकरणं, बरोबर ना? पण थांबा, आता हे चित्र पूर्णपणे बदलते.
तर मग या बदलामागे नक्की आहे तरी काय? चला आपण मिळून शोधूया. आणि त्यासाठी आपण थेट SNDT महिला विद्यापीठाचा जो नवीन केमिस्ट्रीचा अभ्यासक्रम आहे ना, तोच उघडून बघणार आहोत. सगळ्यात आधी काही महत्त्वाचे शब्द समजून घेऊया, म्हणजे पुढे सोपं जाईल. पहिला आहे मेजर किंवा कोर. हा म्हणजे आपला मुख्य विषय, ज्याच्यात रसायनशास्त्राचं सगळं सखोल ज्ञान दडलेलं आहे. त्यानंतर येतो ओपन इलेक्टिव्ह कोर्स. आता इथे खरी गंमत आहे. इथे विद्यार्थ्यांना केमिस्ट्रीच्या बाहेर जाऊन अगदी दुसऱ्याच शाखेतला विषय निवडता येतो. विचार करा, यामुळे त्यांची विचार करण्याची क्षमता किती वाढेल.
आणि तिसरा आहे स्किल एन्हान्समेंट कोर्स. आता नावावरूनच कळतंय, यात विद्यार्थ्यांना अशी काही प्रॅक्टिकल स्किल्स शिकवली जातात जी त्यांना थेट नोकरीच्या बाजारात यशस्वी होण्यासाठी मदत करतील.
तर या नवीन रचनेचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे वैज्ञानिक ज्ञानाचा भक्कम पाया. इथं विज्ञानाच्या मूळ सिद्धांतांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जातं.
म्हणजे बघा, विद्यार्थ्यांना सरफेस केमिस्ट्री आणि ॲरोमॅटिक केमिस्ट्रीसारखे अगदी मूलभूत आणि महत्त्वाचे विषय शिकवले जातात, ज्यामुळे त्यांची वैज्ञानिक समज एकदम पक्की होते.
आणि हो, हे फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये. इथे बघा, विद्यार्थी ॲडझॉर्प्शनची तत्व थेट इंडस्ट्रीमध्ये कशी वापरायची किंवा कोलाइड्सच्या गुणधर्मांचा अभ्यास करण्यासाठी प्रयोग कसे करायचे, हे सगळं प्रत्यक्ष शिकतात, म्हणजे एकदम हँड्स ऑन.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? विद्यार्थ्यांना किचन कॅटलिस्ट इन्व्हेस्टिगेशनसारखे प्रोजेक्ट्स दिले जातात. म्हणजे काय, तर चक्क घरातल्या वस्तू वापरून विज्ञानाचे सिद्धांत तपासायचे. कमाल आहे ना?
चला, आता दुसऱ्या स्तंभाकडे वळूया. ही पदवी फक्त केमिस्ट्रीपुरती मर्यादित नाहीये, तर विद्यार्थ्यांना एका व्यापक दृष्टिकोनासाठी तयार करते. कारण खरंय ना, आजच्या जगात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त एकाच विषयातलं ज्ञान पुरत नाही, आजूबाजूच्या क्षेत्रांचीही जाण असायलाच हवी. आणि इथेच ओपन इलेक्टिव्ह कोर्सची जादू कामी येते. उदाहरणार्थ एक विषय आहे सायन्स कॅफे. काय वाटतंय ऐकून? इंटरेस्टिंग आहे ना?
एवढंच नाही, तर डाईज अँड पिगमेंटसारखा विषयही आहे. हा विषय रसायनशास्त्राला थेट कला आणि उद्योगाशी जोडतो.
आणि एक मिनिट थांबा, आश्चर्याचा धक्का बसेल, लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामसारखा विषयसुद्धा यात आहे. म्हणजे विज्ञानाचा पलीकडे जाऊन मॅनेजमेंट आणि पर्सनल ग्रोथवर फोकस. तर हा सायन्स कॅफे म्हणजे फक्त स्वयंपाक शिकणं नाहीये बरं का. इथे विद्यार्थी पोषणाचे सिद्धांत, अन्नातल्या घटकांचं विश्लेषण आणि एक बॅलन्स्ड डाएट कसा तयार करायचा हे सगळं पूर्णपणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिकतात.
आणि आता वळूया तिसऱ्या आणि शेवटच्या स्तंभाकडे, भविष्यातल्या नोकरीच्या बाजारपेठेसाठी आवश्यक असलेली प्रॅक्टिकल कौशल्य. यासाठी अभ्यासक्रमात खास वोकेशनल आणि स्किल एन्हान्समेंट कोर्सेस ठेवले आहेत आणि यांचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, विद्यार्थ्यांना नोकरीसाठी तयार करणं.
आपण मगाशी बोललो होतो ना त्या किचन कॅटलिस्ट प्रयोगाबद्दल, त्याचे सोपे टप्पे इथे बघा. साहित्य मिसळायचं, काय होतंय ते बघायचं आणि मोजमाप करायचं. किती सोपं आहे. ह्यातून हेच दिसतं की विज्ञान शिकणं किती रंजक असू शकतं. आणि हे फक्त वैज्ञानिक कौशल्यांपुरतं मर्यादित नाहीये. लीडरशिप डेव्हलपमेंट आणि पर्सनॅलिटी अँड कम्युनिकेशनसारखे कोर्सेस हे तर थेट सॉफ्ट स्किल्स घडवतात, म्हणजे ऑर्गनायझेशनल लीडरशिप आणि इमोशनल इंटेलिजन्स यांसारख्या गोष्टी.
तर मग या आधुनिक रसायनशास्त्र पदवीचा नवीन फॉर्म्युला एकदम सोपा आहे. विज्ञानाचा भक्कम पाया अधिक विविध विषयांचा व्यापक ज्ञान अधिक नोकरीसाठी आवश्यक प्रॅक्टिकल स्किल्स, या तिघांचं मिश्रण म्हणजे एक यशस्वी पदवीधर. अभ्यासक्रमाच्या प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणेच याचा अंतिम उद्देश असे पदवीधर तयार करणे आहे जे शाश्वत विकास आणि नवनिर्मितीमध्ये योगदान देण्यासाठी पूर्णपणे सज्ज असतील.
आणि हे महत्त्वाकांक्षी ध्येय सत्यात उतरवण्यासाठी दरवर्षी फक्त 120 निवडक विद्यार्थ्यांनाच या कार्यक्रमात प्रवेश दिला जातो. या सगळ्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. विज्ञान, कला आणि व्यावहारिक कौशल्यांना एकत्र जोडणारा हा जो बहुविद्याशाखीय दृष्टिकोन आहे, तो आपल्या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचं भविष्य असू शकतो का? यावर नक्कीच विचार करायला हवा.